नमस्ते मित्रांनो, आपला सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. सर्व लोक मामांना म्हणत असतात, मामा तो अक्कया जर तुमचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं, आता त्याच्यावर अशी वेळ आली नसती आणि ती रकमासुद्धा आता एकटी पडली, आता तिचं कसं व्हायचं मामा? मामा म्हणतात, अरे त्या अक्कयाचं आयुष्यच तेवढं होतं, आता ते घडायचं होतं ते घडलं, पण तो माझं ऐकलं असतं तर थोडं ना काहीतरी चांगलं झालं असतं त्याचं. तो ऐकलंच नाही तर त्याला काय करायचं? तुम्ही देवाला मानो अगर ना मानो, तो असतोयच नव्ह. आता सूर्याला तुम्ही मानो अगर ना मानो, तो तर असतोयच की, रोज येतोयच तो, आणि तो सर्वांसाठी प्रकाश तर देतोयच नव्ह. मग असे मामा बोलू लागतात. गावाले म्हणतात, मामा तो अक्कया इतका जिद्दी होता, तो कोणाचं ऐकायचंच नाही, लोकांबर भांडणं करायचा, लोकांना त्रास द्यायचा, तो असं का होता कोणास ठाऊक मामा. मामा म्हणतात, आता त्याचं तसं होतं, त्याचं घडलं होतं ते घडलं, आता पुढं कसं व्हायचं ते बघा. पार्वतीबाई म्हणते, होय मामा, त्याचं वागणं काय चांगलं नव्हतं, तो लोकांना खूप त्रास द्यायचा, लोकांच्या आड यायचा, लोकांना कोणती कामं करू देत नव्हता, तो असं वागत होता आणि तो तुमचं ऐकलं नाही, तुमच्याशी वाद घातलं म्हणून हे सर्व झालं मामा. मामा म्हणतात, तसं काय नाही. मामा म्हणतात, तसं काय नाही, त्याचं आयुष्यच तेवढं होतं, मी तो जरी आलो नसतो तरी त्याचं जे घडायचं होतं ते घडलंच असतं. पुढे आपण पाहतो, परशुरामला शोधत एक जण आलेला असतो व तो म्हणत असतो, आम्हाला गावी हलसिद्धनाथ आप्पाची मूर्ती बनवायची आहे आणि तुम्ही मूर्तिकार आहात असं समजलं, तुम्ही चांगले मूर्ती बनवता असे समजलं. परसू बोलू लागतो, अहो पण आता कसं जमायचं, मला काम आहेत थोडे. परशुराम म्हणतो, आता नाही म्हणू नका, तुम्ही लगेच कामाला लागा, आता पुढे जत्रासुद्धा आहे आणि देऊळसुद्धा बनला आहे, आता फक्त मूर्ती बनली म्हणजे झालं बघा. परशुराम म्हणतो, बरं ठीक आहे, मी बनवतो मूर्ती, पण थोडं लगेच तर होणार नाही. तो आलेला व्यक्ती म्हणतो, अहो असं का करता, आम्हासनी लवकर लागणार आहे मूर्ती, काही बी करा पण लवकरात लवकर बनवा. परशुराम म्हणतो, बरं ठीक आहे, मी बनवतो, मी प्रयत्न करतो, लवकर बनवेन मी मूर्ती.
हलसिद्धनाथ आप्पाची. तो व्यक्ती विचारू लागतो, बरं मग आपलं ठरलं, तुम्ही किती पैकं घेणार ते सांगा. परशुराम म्हणतो, अहो पैकाचं काय आहे ते झाल्यावरती मी घेतो की. तो माणूस म्हणतो, अहो सांगा तरी तुमचं काय आहे, किती द्यायचं तुम्हासनी? परशुराम म्हणतो, ते मी नंतरच्याला सांगन, काम तर चालू होऊ द्या, मग बघू पैकाचं काय आहे ते. तो माणूस म्हणतो, बरं ठीक आहे, पैकाची तुम्ही काळजी नका करू, तुम्हासनी मिळून जाईल. हलसिद्धनाथ आप्पाची मूर्ती बनवण्यासाठी आपल्याकडं पैकं आहेत बघा. परशुराम म्हणतो, बरं ठीक आहे. तसे बोलून तो व्यक्ती तिथून निघून जातो. इकडे सखू बोलू लागते, अहो तुम्ही हलसिद्धनाथ आप्पाची मूर्ती बनवण्यासाठी नकार देऊ नका, चांगलं काम आलं आहे, देवाचं काम आहे आणि तुम्ही नका म्हणू नका. इथूनच आपलं आता चांगलं व्हायचं, काहीतरी चांगलं होईल आपलं पुढं आता. परशुराम म्हणतो, होय काहीतरी चांगलं होईल आता आपलं. सखू म्हणते, बरं ठीक आहे, आपण आता मामासनी भेटू आणि मामांना सांगू की असं आपलासनी काम मिळालं आहे म्हणून. परशुराम म्हणतो, पण ते आता कुठे आहेत? तळावरती निघालेत, तळ आता इथनं हलवलेत असं मला समजलं आहे. सखू म्हणते, मग ते अजून लांब गेले नसतील, आपण जाऊ लगेच, मग भेटतील आपणास. परशुराम म्हणतो, बरं ठीक आहे, चल लवकर मग. तसे म्हणून ते निघू लागतात. इकडे मामा सर्वांनी सांगत असतात, दत्तू, चंदू, बापू आता चला, आपल्याला इथून तळ हलवायचा आहे. बापू म्हणतो, कुठं जायचं आहे मामा आपणास? मामा म्हणतात, मी आता कौल लावतो, कुठं ते समजेल आपणास आता. तसे म्हणून मामा कौल लावू लागतात. मामा हलसिद्धनाथ आप्पांना विचारतात, आता पूर्वी साईडला जायचं आहे, तिकडे जाऊ की नको तुम्ही सांगा, काय कौल देणार आहे ते सांगा. तसे म्हणताच मामांना कौल मिळतो. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, मी तिकडं निघतो आता मग. तसे म्हणून मामा सर्वांना सांगतात, आता आपल्याला जायचं आहे, लवकर आवरायला घ्या. बापू म्हणतो, कुठे जायचं आहे मामा? मामा म्हणतात, तुला घाई काय असतं रं, पहिला आवरून तर घ्या, मग मी सांगतो तुम्हाला जायचं कुठं ते. इकडे सखू म्हणत असते, अहो लवकर निघा, आपल्याला जायचं आहे मामांच्या तळावर. परशुराम म्हणतो, बरं चल मग लवकर जाऊया. इकडे मामा निघालेले असतात. मध्ये त्यांना परशुराम भेटतो. तो हाक मारतो, मामा थांबा असे तो बोलतो. मामा थांबतात व त्याला विचारू लागतात, आता काय झालं? दत्तू म्हणतो, अरे तू सकाळी तर आला होता आणि परत कसं काय आलास?
परशुराम बोलू लागतो, मामा मला एक काम भेटलं आहे, मूर्ती बनवायचं आहे हलसिद्धनाथ आप्पाची. मामा म्हणतात, अरे मग चांगलं काम आलं आहे की तुला, आणि ते चांगलं कर बघ. मूर्ती बनवणं म्हणजे मोह मोठं काम आहे ते, आणि त्याला नको बोलू नकोस तू, ते चांगलं आहे, तू ते कर. तुमच्या पूर्वजांचं काहीतरी संचित तुला मिळालं आहे बघ, तुला पुण्यही तुला मिळालं आहे, नाहीतर हे असं काम तुझ्या पतर आलं नसतं. काहीतरी त्यांचं पुण्य आहे म्हणून तुझ्याकडं आलं आहे हे. परशुराम म्हणतो, होय मामा, आता हे काम मी करल आणि मन लावून करल. मामा त्याला सांगू लागतात, काहीतरी पथ्ये असतात ते पाळ, मूर्ती बनूस्तवर तू काहीतरी पथ्ये कर, सकाळी लवकर उठ आणि पूजा कर, मगच मूर्ती बनवायला हातात घे, मग तुझी मूर्ती चांगलं बनल. आणि हे काम मोठं आहे, सर्व लोक तिथे येऊन पाया पडणार, काहीतरी त्यांची गारणे सांगणार, आणि तू देवाची मूर्ती बनवत आहेस म्हणल्यावर चांगलं काम आहे, बनव मग. असे म्हणून परशुराम तिथून निघून जातो. इकडे मामा सर्वांनी सांगत असतात, हलसिद्धनाथ आप्पाच्या वारीला जाऊन खूप दिवस झाले मला बी, आणि मी गेलोच नाही. बापू म्हणतो, मग मामा तेवढं काय त्यात, आपण जाऊ की, तुम्ही म्हणसाल तेव्हा जाऊ आपण. मामा सांगू लागतात, मी लहानपणी गेलो होतो, आमच्या आईनं मला नेली होती आणि ते दिवस मला आठवतात बघ, असे मामा सर्वांना सांगू लागतात. बापू म्हणतो, मामा मग आता तर काय आहे, आपण लवकर निघू आता, कसंही आपण कौल लावलो होतो, तिकडे जाणार होतो, तसेच आपण तिथून जाऊन तिकडे जाऊ. मामा सांगू लागतात, हलसिद्धनाथ आप्पा ह्या गावी आले होते, त्यांना नदी ओलांडायची होती. नावकऱ्यानं त्याला बोललं की मी इथून नदी ओलांडून देणार नाही, तर त्यांनी स्वतःचं घोंगडं टाकलं नदीमध्ये आणि तसेच त्याच्यामध्ये उभारून ते नदी पार केलं. असे सर्व कहाणी मामा त्यांना सांगू लागतात. बापू म्हणतो, मामा मी पण भेटलेलो नाही हलसिद्धनाथ आप्पांना, मला बी जायचं आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे, आपण लवकरात लवकर निघू. इकडे सकू म्हणत असते, आपल्याला लवकर जावं लागल आणि ते काम हाती घ्यावं लागल आणि लवकर चालू करावं लागेल आपल्याला काम. परशुराम म्हणतो, होय आपण लवकर जाऊ आणि ते काम चालू करू, आणि मी सर्वांना सांगितलंसुद्धा आहे. सकू म्हणते, तुम्ही सर्वांना का सांगितलं मग, आपण जायचं तर आहेच ना, मग कशाला गावात सर्वांना सांगितलं आपण तिकडे जात आहोत म्हणून. परशुराम म्हणतो, अगं तसं नाही, लोकांना सांगितलेलं चांगलं असते ना, आपण कुठे गेलो ते विचार करत बसले असते, म्हणून त्यासनी मी सांगितलं की मूर्ती बनवण्यासाठी आम्ही जात आहे.
आणि आता त्याला काय होणार आहे एवढं? सखू म्हणते, होय तुमचं बी बरोबर आहे, तुम्ही सांगितलं वाईट असे काही नाही, सांगितलं ते बरंच केलं सोडा. आता आपण कुठे गेलो काय गेलो लोक विचार करत राहिले असते, नाही तर त्यांना समजेल तरी आपण कुठे गेलो आहोत, काय करत आहोत. परशुराम म्हणतो, होय आता मामासनी सुद्धा आपण भेटून आलो आहोत. मामाने सुद्धा सांगितलं आहे की आपल्याला मूर्ती चांगली बनवा, मन लावून काम करा, म्हणजे मूर्ती चांगली बनल. इकडे मामा म्हणत असतात, मूर्ती बनवणं म्हणजे काय साधी गोष्ट नाही. तिथे कित्येक लोक येणार मूर्ती बनल्यानंतर, त्या मूर्तीसमोर उभारणार, स्वतःची कारणे सांगणार, स्वतःची अडचणी सांगणार. आणि ही देवाची मूर्ती आहे, हलसिद्धनाथ आप्पाची मूर्ती आहे म्हटल्यावर मोठं काम आहे हे, असे मामा बोलू लागतात. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.